स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब तावरे पाटील मोरगाव यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान शिस्तबद्ध आणि पारदर्शक आणि निर्विघ्नपणे आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आपली बैल घेऊन आजच्या मैदानामध्ये उपस्थित झाले होते. प्रथमतः सर्व उपस्थित बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं आणि व्यावसायिक बंधूंचं या ठिकाणी पुन्हा एकदा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे.
सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
आजच्या मैदानामध्ये जवळजवळ पाचशे बावीस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. गटाचे जवळजवळ एकोणसाठ फेरे झाले, सेमीचे आठ फेरे झाले, क्वार्टर फायनलचा एक फेरा झाला आणि फायनलचा एक फेरा झाला. त्यामध्ये इंद्रधनुष्याच्या साक्षीनं या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल जाहीर केला जातोय. स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा मोरगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न खंडोबा प्रसन्न लवंकुश ब्रदर्स नेरे पनवेल काका मोठे वाकी बारामती या गाडीचा क्वार्टर फायनल साठी आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला कुमारी रिया जयशेठ पाटील सोनारपाडा पन्नास पन्नास, लवकुश बदस नेरे पनवेल काका मोठे वाकीकरांचा घरचा साज पाहिला कार्तिक आणि मल्हार त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलचे आठ नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी आयुष अमर माळी भोपळ सिद्धी सचिन सेठ सोनवणे सरपंच जोगवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती पैलवान अमोल सोनू पाटील शहर इंदापूर यांचा या ठिकाणी राहुल्या पाला आणि तुला युवराज भोईर विशाल पडाळे कमलेश फौजी सरपंच सचिन भैया सोनवणे यांचा या ठिकाणी आर्मी पाला. आर्मी आणि राहुल्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलचे सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ बैलगाडी संघटना नाणे मावळे यांचा घरचा साज गरुड आणि गुरु या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती सानवी निखिल पवार न्यू कोपरी खडक वाचला यांचा या ठिकाणी गुरु पाला आणि तुला काळभैरवनाथ बैलगाडा संघटना नाणे मावळकरांचा गरुडा पाला.
गरुड आणि गुरु आजच्या भव्य दिव्याच्या क्वार्टर फायनलचे सहा नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न ओंकार सेठ मिसाळ उरुळी देवाची या गाडीचा क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली श्रीनाथ प्रसन्न ओंकार मिसळ उरुळी देवाची यांच्या नावावर नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाली अण्णा चव्हाण निमगावकरांच्या या ठिकाणी शंभू पासष्ट पासष्ट पाला आणि तुला कैलासाचे उज्ज्वला वाल्मिक पवार लकी सेठ सातपडे शिवाजीनगरकरांचा शूटर पाला. शूटर आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकरी.
मोरगावकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न श्री दिनेश सेठ हिरामन पाटील डमरू जलवा फ्रेंड्स ग्रुप मुंबई खार्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली सागर सेठ पिसाळ फोनवालाकरांचा रावण पाला आणि तुला दादा वाघ बंटी वाघ यांचा या ठिकाणी शंकर पाला. शंकर आणि रावण आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकरी.
मोरगावकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी मोरजाई प्रसन्न विजयदादा जवळकर मोरोची या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
तृतीय सुंदर अशी गाडी पाली विजयदादा जवळकर मोरूचीकरांचा बादल पाला आणि तुला हॉटेल अण्णा कुणाल चव्हाण नवनाथ आढाव राजुरीकरांचा दक्कन पाला. दक्कन आणि बादल आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी केदारेश्वर प्रसन्न गोरख सेठ मांगडे विनोद काका कळंबे हसनगाव देऊर कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. एका मार्काच्या आज या ठिकाणी दोन गाड्या फायनलला पात्र ठरल्या. त्यातली एक गाडी क्वार्टर फायनल आणि एक गाडी फायनलला. त्यातली क्वार्टर फायनलला गाडी पात्र ठरली. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी ऋतुजा गोरख सेठ मांगडे मांगडेवाडी पुणेकरांचा कन्हैया आणि तेजोडीला वाघोलीकरांचा लक्ष्या. लक्ष आणि कन्हैया आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकरी.
स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर साईनाथ भाऊ पवार यांचा या ठिकाणी चित्र्या पाला आणि त्याच्या जोडीला निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी पुणेकरांचा या ठिकाणी सप्त हिंद सुंदर पाला. सुंदर आणि चित्र्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला.
आणि यानंतर आता फायनलच्या गाड्यांचा निकाल जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य अशा स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. हे दोन आहेत ना, तीन नंबर आणि सात नंबर.
उत्तेजनार्थ बरोबर आहे. हा हम्म उत्तेजनार्थ दोन गाड्या,
फायनलच्या फेऱ्यामध्ये दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस दिले जाणार आहे. सातव्या आणि आठव्या क्रमांकाचं बक्षीस एकत्र करून दोन्ही गाड्यांना बक्षीस दिले जाणार आहे.
त्या दोन गाड्या.
सातव्या आणि आठव्या क्रमांकासाठी प्राप्त झालेल्या गाड्या तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी मोरया प्रसन्न बाळमाव प्रसन्न चिट्टू ड्रायव्हर मोरगाव आणि तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न शिवराज गणेश सेठ शिंदे नितिशा नितीन बरेकर रोहन दीपक बोंद्रे मुरुम कर्जत या दोन्ही गाड्यांचा सातवा आणि आठवा क्रमांक आला.
नितिशा. सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. तास क्रमांक तीन वरती गाडी पाहिली सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाळा आणि त्याच्या जोडीला वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल पाळा. दुसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनासाठी पात्र ठरली. तास क्रमांक सात मधून पाली गाडी शिवराज गणेश शिंदे मुरुम, निधिशा नितीन बडेकर, रोहन दीपक बोंद्रे मुरुम कर्जत यांचा दगडूशेठ दगडूशेठ वीर पिस्तूल आणि शंकर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील सातव्या आणि आठव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके गोविंद फौजी सातारा रोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, गावचा साज पाहिला. माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फळके सातार रोड, पप्पू गाडगे विशाल गाडगे सातार रोड, सातार रोडकरांचा घरचा साज सर्जा रूप पेढा आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
मोरग मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न श्रीनाथ म्हस्कोबा प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल सेठ बोरकर पंट्या ग्रुप ब्राह्मणी श्रीनाथ ग्रुप पुरंदर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पप्पू सेठ जगताप सासवड पिजे ग्रुप सासवडकरांचा मन्या बाईपाल आणि जेजुरीला कुमारी त्रिशिका निखिल बोरकर, गोरक्षक दर्शन शेठ संजू अण्णा वहिले, हनुभाऊ काळे, निखिल आपसे, फंट्या ग्रुप ब्राह्मणी श्रीनाथ ग्रुप पुरंदर यांच्या ठिकाणी मल्हार पाहिला. मल्हार आणि मन्याबाई आजच्या भव्य आणि दिव्य अशा कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मोरगावकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमार प्रियंकानंद तारेकर पारगाव मांजर सिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रियांक आनंद सेठ तारेकर, वैभव सेठ पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले आणि कुमारी अधिरा आकाश कबुले शिरवळ यांच्या या ठिकाणी वादळ पाहिलं आणि त्याच्या जोडीला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरात कडाव ओवले यांच्या या ठिकाणी बकासूर पाला. बकासूर आणि वादळ आजच्या भव्य दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी केदारेश्वर प्रसन्न गोरखसेठ मांगडे विनोद काका कळंबे आसनगाव देऊर कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुसरी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र ठरली. ऋतुजा गोरख सेठ मांगडे, मांगडेवाडी पुणे यांचा या ठिकाणी उजवीला सोन्या आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगरकरांचा मोठा एलपी पळाला. एलपी आणि सोन्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी गोरक्षक आदरणीय पंडित दादा मोडक वडकी कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या दोन वर्षी याच बैलाने या मैदानावरती एक नंबर केला आणि आज सुद्धा फायनल साठी पात्र ठरला असा गोरक्षक पंडितदादा मोडक वडकी पुणे, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी भारत केसरी बैजा पाला आणि त्याच्या जोडीला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे आणि यश बापूसेठ आंबेकर, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन, अर्जुन आणि बैजा आजच्या भव्य आणि दिव्याच्या कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मोरगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी डीजे ग्रुप या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पाहिली. नाना प्रधान, अरुण पाटील, जगदीश कोळी, एकनाथ पाटील घोटकरांचा या ठिकाणी मोठा सर्जाच्या पायावरती पाय ठेवून या ठिकाणी छोटा सर्जा पाला आणि त्याच्या जोडीला अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा या ठिकाणी चिक्या पाला. चिक्या आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य अशा कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील आणि शर्यत ग्रुप मोरगाव आयोजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला.
सर्व विजेता बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि शर्यत ग्रुप मोरगाव यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.